श्री स्वामी समर्थ मंडळी मैत्रिणींनो, चार डिसेंबर गुरुवारच्या दिवशी दत्त जयंती आहे. दत्त जयंती येईपर्यंत आजपासूनच आपण हा मंत्र घरात बोलायचा आहे. या मंत्र जपाने दत्तकृपा आपल्यावर होईल. कर्ज असेल, दुःख, गरिबी, दारिद्र्य असेल, करणीबाधा असेल, आजारपण, संकटे असतील, अडचणी असेल तर या सर्व गोष्टी आपल्या जीवनातून, घरातून दूर होतील. मैत्रिणींनो, स्वामी सेवेकरांसाठी अत्यंत महत्त्वाचा आणि पवित्र पावन असा आणि सगळ्यात मोठा दिवस मानला जातो तो दत्त जयंतीचा दिवस. आता ही दत्त जयंती येणार आहे चार डिसेंबर गुरुवारच्या दिवशी आणि हा गुरुवार साधा सोपा दिवस नाही, कारण या दिवशी आहे पौर्णिमा. या दिवशी आहे मार्गशीर्ष महिन्यातील दुसरा गुरुवार, म्हणून हा दिवस अत्यंत महत्त्वाचा आहे. आणि दत्त जयंतीच्या निमित्ताने भरपूर ठिकाणी कार्यक्रम असतात. बरेच स्वामी भक्त, दत्तभक्त गुरुचरित्राचे पारायण करतात, दत्त महाराजांची, स्वामी महाराजांची सेवा करतात. दत्त जयंती येण्याआधी आणि त्या दिवशी आणि त्यानंतरसुद्धा सेवा केल्या जातात. पण आपण आजच्या व्हिडिओमध्ये असा एक मंत्र जाणून घेणार आहोत. दत्त जयंती निमित्ताने आपल्याला ही सेवा करायची आहे. सकाळी करा किंवा संध्याकाळी करा, तर तुम्हाला एक माळ जप या मंत्राचा करायचा आहे एकशे आठ वेळा रोज चार डिसेंबरपर्यंत. तुम्हाला ज्या सेवा मी सांगितल्या त्या सेवेचं संपूर्ण फळ, गुरुचरित्र पारायणाचे संपूर्ण फळ तुम्हाला या मंत्रजपाने मिळणार आहे. तर बघा, दत्त महाराजांचा अतिशय प्रभावी शक्तिशाली हा मंत्र आहे. आपल्या जीवनातील दुःख, दारिद्र्य, गरिबी, आजारपण, कर्ज, संकटे, अडचणी सगळं काही आपल्या आयुष्यातून दूर करतो. म्हणून या मंत्राचा जप विश्वासाने, श्रद्धेने महिला, पुरुष, मुलं, मुली कोणीही करू शकतात. जेव्हा हा व्हिडिओ तुम्ही बघाल त्या दिवसापासूनच या मंत्राचा जप करायला सुरुवात करा. बघा, चार डिसेंबर यायला वेळ आहे, तोपर्यंत तुमचा जप होतो, फक्त तुम्ही सुरुवात करा. तर हा मंत्र असा काही आहे. ओम द्राम दत्तात्रेयाय नमः. ओम द्राम दत्तात्रेयाय नमः. मैत्रिणींनो, अगदी सावकाश, हळूवार, कोणतीही घाई न करता तुम्हाला या मंत्राचा जप एक माळ रोज चार डिसेंबरपर्यंत करायचा आहे. नक्की करा, तुम्हाला अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद. मंत्र परत एकदा सांगते. ओम द्राम दत्तात्रेयाय नमः. ओम द्राम दत्तात्रेयाय नमः.